काय काय रे, दोन मिनिट जरा जरा शांत राहा जरा दोन मिनिट.
सगळ्या ड्रायव्हरच्या चुक्या असत्या. त्या ड्रायव्हरनी गाडी हातात धरली, त्याला माहित असतं ना का गाडीचा ब्रेक फेल आहे का टायर पंक्चर आहे. गाडी हाकलायला नाही ना पाहिजे ना. त्याच्यात परत पोरा घेऊन जाता तुम्ही. मग याच्यात काय नुकसानी क- कोणाची होईल? आमची आमची पोरा जातात, आमची नुकसानी होईल.
दोन तीन आठवडे बस दिल्या तर बस अशी
अशी करतात. मग याच्यात आ- आम्ही कशी काय त्याच्यात हे करू? पोरा कशी आम्ही पाठवू शाळेत? आम्हाला बस नको पाहिजे.
वरती चढत होती ना, ते चढत नव्हती म्हणून अर्ध्या मुलींना उतरवलं खाली आणि बाकीच्या मुली होत्या बसमध्ये. आणि ते मागं रिवर्स रिवर्स घेतो, डायरेक्ट आतमध्ये परत निघली आणि डायरेक्ट पलटी झाली.
नाही, काय नाही, ते डोक्यात जरा इथं लागलंय ना म्हणून काय नाही. डोक्यात मार बसले ते.
नाही, त्याचा आकडा आपण घेऊ ना यांच्याकडून.
दवाखान्यात द्यायला पाहिजे किती केस पेपर.
बस चढणीवर गेली आणि परत मागत आली. ती वाकडी.
Brake fail.
Brake fail झालेला. अर्ध्या मुली चालते गाडीतून खाली उतरल्या, अर्ध्या मुली उड्या पण मारल्या आणि आम्ही त्याच्या बसमध्ये होतो, खाली पडलो त्याच्या आणि खिडक्या तोडून मग आम्ही
उतरत होता ना, तुम्हाला दिला नाही दिला कंडक्टर. त्या दिवशी सांगत होत्या, पोरी आमची आई सगळं टायर पंक्चर झाल्या.
दाखव कागद.
तीनच गावामध्ये आम्ही झालेले आहे. तीनच गावामध्ये, बाकी कुठे गाडी गेलेलीच नाही ना.
बस सगळं पलटी होईल. मग या अशा पोरांना तू भिका कशाला दाखवतोस? नाही, या टायर पंक्चर हे तर तू रिपेअरिंग करून ये ना. हा? मग या पोरांना कसं आवडू?
दाखवा कागद.
ड्रायव्हरची चुकी आहे ना. अशा अशा गोष्टी पोरांना पोरांच्या समोर सांगतात.
ड्रायव्हर आहे हो, त्याला ड्रायव्हर आहे, त्याला बंदूक बंदूक
ब्राह्मण
हा बस, कारण पुढचं गाव आलेले गेलेले आहेत ना, ते मुली बसलेले ना त्याच्यामध्ये इथं मागेच झाला असं.